कुठली दिंडी आहे आपली?
पैठण.
बरं बरं बरं. आणि किती दिवसाचा प्रवास आहे?
17 तारखेला निघलेली.
किती तारखेला?
17ला.
बरं, आणि किती भक्त मंडळी आहे दादा?
एक 200.
बरं बरं. गाड्या किती येतात?
3.
3 गाड्या आहेत का? बरं. आणि तुळशीवाले विनेकरी बाकी मागे आहेत का सगळे? बरं बरं, ठीक चालते.
विनेकरी.
तुम्ही दोघीच तुळशी घेता का पंढरपूर पर्यंत ताई? दोघी पण? आजीचं तर खूप वय दिसतं, किती वय आहे? हा बरं, त्या घेत नाहीत का तुळस?
नाही घेत.
मग ते यांची घेतली का मग?
नाही नाही, या आजीने मावशीची घेतली.
बरं बरं बरं, धन्यवाद. बघा, आपण बघू शकतो ज्ञानोबारायचीच नाही तर तुकोबारायचे तर नाही, पण त्या दोन्ही पालख्या सोपान काकाची, पण आज शांतीब्रह्म एकनाथ महाराजाची सुद्धा पालखी येत आहे. बघा कुठली दिंडी आहे. मला वाटतंय दादा, कुठली आहे दिंडी आपली?
नायगाव, पैठण, मुंगी, पंढरपूर पायदिंडी सोहळा आहे.
हा. बरं, आणि काय दिंडीचं नाव काय?
दिंडीचं नाव निंबार्काचार्य पायदिंडी सोहळा.
बरं, किती दिवसाचा प्रवास आहे दादा आपला?
21 दिवसाचा.
21 दिवसाचा आहे का? आणि किती येत सगळे भक्त दिंडीमध्ये?
300 लोक आहेत.
300 लोक आहेत. आणि तुमचा लवाजमा बाकी पाण्याचं टँकर वगैरे हे सर्व काही?
300 लोकांच्या व्यवस्थेसाठी वारकऱ्यांची कुठली गैरसोय होऊ नये याच्याकरता या वारकऱ्यांसाठी एक ट्रकचं नियोजन आहे. एक मोठा टँकर आहे आंघोळी करता, एक रथ आहे, रथाला एक ट्रॅक्टर आहे आणि टँकरला एक ट्रॅक्टर, अशी मिळून सगळी, आणि एक बोलेरो गाडी. ही गाडी याच्याकरता या 300 लोकांतून एखादा वारकरी आजारी राहिला, आजारी पडला, त्याच्याकरता हॉस्पिटल नेण्याकरता आणण्याकरता ही गाडी आमची सेवेला हजर असते.
आणि प्रत्येक दिंडीत एकच तुळस असते बघा, तुमच्याकडे 4-4 तुळशी आहेत, समोर 2 आहेत, पाठीमागे 2 आहेत.
आमच्या दिंडीचं सगळ्यात मोठं वैभव असं आहे की आमच्या दिंडीमध्ये झेंडे आणि तुळस, कारण बऱ्याच वेळा तुळस आणि झेंडे घेण्याकरता माणसाला कंटाळा येतो, कारण तुळस आणि झेंडा हा महत्वाचा राहतो. हा धर्माचा झेंडा पुढे राहतो आणि मागं मात्र तुळस राहते. पण सारखं रथासोबत राहावं लागतं, इकडे तिकडे जाण्याला मिळत नाही, म्हणून ते झेंडे आणि तुळस बऱ्याच दिंड्यानं कमी झाल्या. पण आमच्या दिंडीमध्ये आमचं वैभव आहे की आमच्या माता माऊल्या सगळ्यांच्या माता माऊल्याकडे एक एक तुळस जरी दिली तरी त्यांनाही म्हणणार नाहीत. अशा भावनिक भावनेनं परमार्थ करणाऱ्या महिला मंडळी आहेत आणि झेंडेकरी सुद्धा खूप आहेत.
हो, मी झेंडेकरी सोबत बोललो दादा, खूप इच्छुक आहेत. आणि किती आता किती वाजता निघले होते?
आता एक अर्धा एक 10 मिनिटापूर्वी प्रसाद झालं या ठिकाणी पाटील परिवाराकडे आणि निघालो होतो.
वा वा, मला वाटत होतं ज्ञानोबा तुकोबाची आणि मुक्ताईची या चौघा भावंडाच्या दिंड्या येतात की काय, आणि आमच्या तिकून विदर्भातून गजानन बाबाची दिंडी येते, पण शांतीब्रह्म एकनाथ महाराज मला वाटतं पैठण, तिथून तुम्ही प्रस्थान केलं मुंगी पैठण. आणि महाराजाची पण पालखी येत असेल? नाही का?
हा, नाथ महाराजांची पालखी राहते. नाथ महाराजांच्या पालखी माग अनेक पालख्या सोहळ्या राहतात आणि दिंड्या सुद्धा राहतात. पण आमची स्वतंत्र दिंडी याच्याकरता, कारण की आमचा जो समाज आहे हा आमच्या उद्धव महाराजांच्या वतीने आलेला हा जो समाज आहे हा प्रत्येक वर्षी पालखी सोबत राहतो, म्हणून ती स्वतंत्र व्यवस्था म्हणून आम्ही रथाच्या पुढे चालवत आहोत. कारण एवढे पालखीमध्ये राहता येत नाही, कारण खूप मोठा सोहळा राहतो.
जसे ज्ञानोबा तुकोबाला दिंडी नंबर क्रमांक आहेत तसे नाथबाबाला पण असतील ना?
आहे, आहे.
बरं. आणि इकडं शासनाने हे अनुदान दिलं बघा गेले 2 वर्षापासून प्रत्येक दिंडीला, मग तसं तुम्हाला अनुदान काय मिळतं? स्वतंत्र असल्यामुळे मिळतं का?
शासनाचं कुठल्याही प्रकारचं अनुदान मिळत नाही. त्याला कारण म्हणजे आमचं दिंडीचा हे नाही, काय म्हणतात त्याला, रजिस्ट्रेशन.
नंबर नाही. रजिस्ट्रेशन नंबर नाही.
हा.
बरं, तुम्ही करायला पाहिजे, ट्रस्ट नाही का?
आता ह्या वर्षी जर करू प्रयत्न, कारण शासनाची सुविधा अशी आहे महाराज, शासनाची सुविधा घेईपर्यंत माणसं लय बेजार होतात.
असं. नाही, ते तर आहे.
हा, आमचेच लोक शासनाला देऊ शकतात एवढे सगळे.
आपल्याला बँकेची जर फाईल करायची असेल तर तालुक्याच्या ठिकाणी किंवा पोस्टाच्या ठिकाणी 10 चक्रा करावं लागतात.
हा, म्हणून त्या वैताग येतो, म्हणून आमचे सर्व वारकरी मिळून सगळं चालतं.
धन्यवाद दादा. आम्ही ज्ञानोबा तुकोबा सोबत चाललो, पण अजून योग आला नाही नाथराय सोबत दिंडीचा. पण आमची इथं गाडी थांबलेली आहे. माझं एक यूट्यूब चॅनल आहे सज्जन महाराज या नावाने आणि भरपूर असे सबस्क्राईब आहेत. देहू ते पंढरपूर सर्व काही संचित्र केलेलं आहे मी. मागच्या वर्षी आळंदी ते पंढरपूर केलं ज्ञानोबरायचं. आणि आज माझं काहीतरी भाग्य, शांती म्हटलं की नाथबाबा, वैरागी म्हटलं की तुकोबाराय आणि ज्ञान म्हटलं की ज्ञानाची आई. आज मला आणि तुमच्या बोलण्यातच शांती आहे दादा, नाही का? खूप छान आहे. काय उपमा द्यावी? जिव्हाग्रे वश लक्ष्मी, जिव्हाग्रेश मित्र बांधवा हा, जिव्हाग्रेश मरणम ध्रुव, जिव्हाग्रे बंधनम प्राप्ते. जिभेच्या टोकावर लक्ष्मीचा वास असतो. दादा, तुमच्या जिभेच्या टोकावर लक्ष्मीचा वास आहे. मला वाटतं तुम्ही कीर्तनकार कथाकार पण असावत, कारण त्यालाच हे अवगत होतं. असो, एकदा महाराजासाठी टाळी वाजवून मोठ्या प्रमाणात आपण गजर करू. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल माऊली.
जय.